एक दाट वन होतं. त्या वनात मोठमोठी भरपूर झाडे होती. त्या झाडावर पशु पक्षी राहत होते, खाली जंगलात प्राणी पण राहत होते. तर एका उंच झाडावर एक बगळा बगळीचं घरटं होतं आणि इतरही झाडावरनी बगळा बगळी घरटी बांधून राहिली होती. तर ती बगळा बगळी भक्ष्याच्या शोधार्थ म्हणजे पोटाला काहीतरी आणण्यासाठी बाहेर पडली की त्यांची पिल्ली अंडी सगळी खत्म व्हायची. बगळा बगळी रोज विचार करू लागली, आपली अंडी पिल्ली कुठं जात्या. तर काय सांगायचं, ते एके दिवशी उडत उडत वर यायची आणि झाडावर फांदीवर बसायची, खाली काय जमिनीकडे बघायची नाही. ती दोघं उडत खाली अशा आधीत बघत्यात तर झाड ती त्यांनी जिथं घरटं बांधलं होतं त्या झाडाच्या खाली ढोल होती आणि ढोलीत एक साप राहत होता. मग त्यासनी पटलं हे सापच जाऊन आपली पिल्ली आणि अंडी खातोय. असं झाल्यावर त्यासनी कळल्या. मग ते दुसऱ्या दिवशी असंच भक्ष्याच्या शोधार्थ बाहेर गेले असता सापानं परत येऊन त्यांची अंडी पिल्ली खाल्ली. मग येऊन बघत्यात तर अंडी पिल्ली नाही घरट्यात. मग दोघं पण बगळा बगळी मामी दोघं पण रडायला लागली. आता काय करायचं, आपली अंडी पण खाल्ली या सापानं आणि पिल्ली पण खाल्ली, दोघांसनी रडू आवरेना. मग बगळी मामी रडतच घरट्यात बसली. बगळ्या मामाला पण काय करावं सुचना, ते उडत उडत गेला आणि एका सरोवरापाशी जाऊन रडत बसला आणि पिल्ल्यांची आठवण काढून त्याला जास्तच रडू यायला लागलं. त्याला तसा रडत बसल्याला बघून त्या सरोवरात एक होता खेकडा, मासं पण होतं, खेकडं होतं. तर तो खेकडा भीत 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 हळूच लांबनं बगळे मामावर बोलला. काय म्हणला, बगळे मामा, अहो बगळे मामा, का रडताय, काय झालं तुम्हाला रडायला? तर बगळे मामा म्हणतात, काय सांगू बाबा तुला, आम्ही राहतोय त्या झाडावरच्या फांदीवर आमचं घरटं आहे आणि खाली त्या झाडाच्या खाली एक ढोली आहे, त्या ढोलीत साप राहतोय आणि आम्ही शिकारीला बाहेर पडलो, आमची सगळी अंडी खाऊन टाकतोय. काय करायचं बाबा, मला तर काय कळना बघ. बगडीन मामी पण घरट्यात रडत बसली, आता काय करायचं सांग, आमची पिल्ली सगळी खाऊन टाकली ते, काय उपाय असला तर सांग आम्हाला. बगळे मामा ते खेकड्याला म्हणलं. खेकड्यानं काय युक्ती केली, खेकड्याच्या डोक्यात विचार आला. खेकडा काय म्हणाला, कसं आहे, शत्रूचा जर नाश करायचा असला तर तोंडात मऊ मऊ लोण्यासारखी भाषा ठेवायची, पण काळजात दगडासारखं काळीज करायचं. दगडासारखं काळीज करून लोण्यासारखी मऊ भाषा करून शत्रूचा सर्वनाश कसा होईल हे बघायचं असतं. ही युक्ती खेकड्याच्या डोक्यात आली आणि त्यानं बोलायला सुरुवात केली. अहो बगळे मामा, तुम्ही बरोबर बोलताय, तुमची मुलं नेली त्या सापाने, ते तुमचा वैरीच आहे हो, काय करायचं? पण मला एक युक्ती आहे, तुम्हाला सांगतो. मग बगळे मामा म्हणाले, सांग बाबा खेकड्या. आणि खेकडा काय म्हणाला, म्हणला, जसं बगळ्याच्या पिल्ल्यांचा साप शत्रू आहे तसा आमचाही बगळा शत्रूच आहे, त्यामुळे शत्रुगंड शत्रूचा काटा काढायचा असं त्यानं ठरवलं. आणि खेकडा काय म्हणाला, बगळे मामा तुम्ही राहिलाय त्या झाडाच्या बरोबर समोर बघा एक दुसरं झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली बीळ आहे, त्या बिळात एक मुंगूस राहतो, तो पण भक्ष्याच्या शोधार्थ बाहेर पडलेला असतोय, बाहेरनं भक्ष्य आणून मारून खात असतोय. मग तुम्ही असं का करत नाही, आयतच त्याला भक्ष्य द्या की तुमचं दोन्हीही उपाय होतील, एक सापही मरल. तुम्ही मांस आणा आणि त्या मुंगसाच्या बिळाबसनं ती तुमच्या झाडापर्यंत मांस टाका, त्या वासानं ती मुंगूस मांस खात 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 तुमच्या झाडापर्यंत येईल. सापाच्या डोलीपाशी गेला की त्याला साप दिसला की त्याला खाऊन टाकल. हा बगळा म्हणाला, खेकडे मामा तुम्ही युक्ती मात्र भारी सांगितली हा, मला पटली बघा. आजच मी आणि बगळी मामी दोघं आम्ही उपाय करतो. मग बगळे मामा आणि बगळी मामी उडत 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 गेली आणि त्यांनी एक जंगलात कोल्हा मेला होता, त्याचं मांस पडलं होतं. चोचीनं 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 दोघांनी दोघांनी आणून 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 त्या मुंगसाच्या बिळाबसनं त्या सापाच्या ढोलीपर्यंत, म्हणजे त्यांचं घरटं ज्या झाडावर होतं त्या झाडाच्या खाली सापाची ढोल होती, त्या ढोलीपर्यंत मांस टाकलं आणि दोघे शेजारच्या झाडावर जाऊन बसली. ती झालं. संध्याकाळी मुंगूस आला शिकार करून, जरा काय मिळाली ती काय नव्हती, तोंड चाटत चाटत आला.
आणि बिळात शिरला. बिळात शिरल्यावर परत बिळातनं बाहेर आला, का तर त्याला चांगल्या चांगल्या मांसाचा वास आला. आणि तो बाहेर आला. बाहेर आला तर त्याच्या बिळापासनं असं समोर असं त्या एका झाडापर्यंत मांस गेलं होतं. अरे म्हणला, छान मेजवानी आहे मला <laughs> असं म्हणला. मुंगसाला आनंद झाला बरं का. त्यानं एक एक मांसाचा घास खात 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 चालतोय खातोय चालतोय खातोय त्या सापाच्या ढोलीपर्यंत मुंगूस गेला. मुंगूस गेला ढोलीपर्यंत. आत साप शांत झोपला होता, पिल्ली खाऊन बगळेची अंडी खाऊन झोप सुस्त लागली होती. तेवढ्यात मुंगसानं झडप घातली आणि सापाला मारून टाकलं. सापाला मारून टाकल्यावर मुंगसाच तर पोट भरलं होतं, पण काय इकडे तिकडं बघितलं तर वर झाडावर त्याला बगळे दिसले. अरे चमारी, तर बरीच शिकार आहे म्हणला, आता आपण बगळ्यांचा पण फडशा फोडूया असं म्हणून सगळे बगळे पण झोपलेले होते. संध्याकाळची वेळ होती, झोपी गेले होते. मुंगूस मामा वेळाने शिकार करून आपल्या बिळात आलो होतो, तेव्हा हे सगळं प्रकार घडला. पटकन झाडावर गेलो, तिथल्या बगळ्यांना मारलं, दुसऱ्या झाडावर चढलं, तिथल्या बगळ्यांना मारलं, असे बरेच बगळे मारले, फडशा पाडला, पोटभर खाल्लं, आवरल्याला आपल्या तोंडातनं धरून धरून आणून आपल्या बिळात ठेवलं. कसं आहे माहित आहे का, शत्रूना शत्रूखंड शत्रूचा काटा काढायचा असतो, असं घडलं काय. हे खेकडे मामाने बरोबर डोकं लढवलं. खेकडे मामांचा शत्रू बगळा, मग बगळ्याच्या शत्रूखंडच त्यांनी शत्रूखंड शत्रूचा काटा काढला. खेकड्याचा शत्रू कोण? बगळा. आणि मुंगसाचा शत्रू कोण? साप मुंगूस, एकमेका शत्रू. त्यामुळे शत्रूकडून शत्रूचा काटा काढला. अशी खेकडे मामाने कमाल केली. म्हणतात ना, युक्तीनं शक्तीपेक्षा युक्तीनेच डोकं लढवायचं, संकटावर मात करायची असते. पण बगळे मामा फसले आणि जिंकले कोण? खेकडे मामा. असं झालं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.